नमस्कार मित्रांनो, राज्यात मागेल त्याला सौर पंप योजनेचा धुमाकूळ चालू असताना ज्या शेतकऱ्यांनी कुसुम सोलार पंप योजनेत अर्ज म्हणजे मेडाकडे अर्ज केले होते त्यांची हेळसांड होत आहे असे दिसत आहे. मागील वर्षी मागेल त्याला सौर पंप योजना चालू झाली आणि त्या योजनेसाठी राज्यातील शेतकऱ्यासाठी जवळजवळ 9 लाख सोलार पंप मंजूर केल्याची घोषणा केली आणि अर्ज करायला सुरुवात झाली. नंतर त्या योजनेत कुसुम सोलार पंप योजनेतील अर्जदारांना समाविष्ट केले गेले. समाविष्ट झाले की त्या शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन आले. शेतकऱ्यांनी खुश होऊन लगेच पेमेंट केले आणि पुढील प्रक्रियेची वाट पाहू लागले. नंतर त्यांना MSID आला आणि तेथून पुढे त्यांची हेळसांड व्हायला सुरू झाली. आता सध्या मागेल त्याला सोलार पंप योजनेत लॉग इन करून पाहिले की दाखवते आहे की तुमचा अर्ज कुसुम सोलार पंप योजनेकडे पाठवला आहे. तर कुसुम सोलार पंप योजनेत पाठवला आहे. त्या वेबसाईटला जाऊन भेट द्या आणि कुसुम सोलारमध्ये लॉग इन करून अर्ज स्टेटस तपासले की त्या ठिकाणी सांगितले जाते, तुमचा अर्ज मागेल त्याला सोलार पंप योजनेत पाठवला जाईल. आणि महावितरण बेनिफिशरी ॲपमध्ये पाहिले की तिथे सांगितले जाते, तुमचा अर्ज छाननी अंतर्गत प्रलंबित आहे, तुमच्या जवळच्या सब डिव्हिजनला भेट द्या. आणि सब डिव्हिजनला जाऊन भेट दिली असता तेथील अधिकारी सांगतात, आमच्याकडे अजून अर्ज आलेले नाहीत, वाट पहा, लवकरच अर्ज आमच्याकडे येतील. म्हणजे शेतकऱ्यांना आता हे कळेना झाले की नेमका आमचा अर्ज कुठे आहे. शेतकरी फक्त इकडून तिकडे आणि तिकडून इकडे फिरतोय. जेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्याशी भेटले असता त्यांनी सांगितले की कुसुम सोलार पंप योजनेतील अर्ज छाननीसाठी मागेल त्याला सोलार पंप योजनेतून मेडाकडे गेलेले आहेत आणि ते अर्ज मेडाकडून छाननी होऊन परत मागेल त्याला सोलार पंप योजनेकडे येणार आहेत. तरी त्या शेतकऱ्यांनी काळजी करू नये. जे शेतकरी अटी शर्तीत बसतात किंवा ज्यांनी अर्ज करून पेमेंट केले आहे आणि त्यांच्या सातबाऱ्यावर विहीर, बोर, शेततळे याची नोंद आहे, अशा सर्व अर्जदार पेमेंट केलेल्या शेतकऱ्यांना सौरपंप मिळणार आहे. तरी ज्यांनी कुसुममध्ये अर्ज करून पेमेंट केले आहे आणि कागदपत्राची पूर्तता केली आहे अशा शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावे. त्यांच्या या उत्तराने शेतकरी निश्चिंत राहतील. धन्यवाद.